ठाण्यातील राजकीय कलगीतुरा रंगलेला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde विरुद्ध वनमंत्री ganesh naik. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीमध्ये सुरू असलेली ही अंतर्गत कुरघोडी थांबायचं सध्या नाव घेत नाहीये. thane आणि नवी मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ganesh naik यांनी eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्येच जनता दरबार घेऊन नवं वादळ निर्माण केलं. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि शिंदे यांनी दहीहंडीच्या निमित्तानं ठाण्यामध्ये एकता दाखवली. मात्र नाईक यांनी त्याकडे दुर्लक्ष करून एकला चलोची भूमिका घेतली. त्यामुळे भाजपकडून शिंदेंची कोंडी होतीये का, याला जबाबदार कोण आणि त्यामागची कारणं काय, नाईक आणि शिंदे यांच्यातील वाद नेमका कशामुळे आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. नमस्कार, मी तेजस बोरगरे, आपण PrahaarNews Live पाहताय. thane शहर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचं केंद्र आणि याच ठाण्यामध्ये महायुतीची अर्थात भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेची सत्ता आहे. मात्र आगामी महापालिका निवडणुकांसाठी आत्तापासूनच रस्सीखेच पाहायला मिळतेय. अलीकडेच दहीहंडीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde हे टेंभी नाक्यामध्ये एकत्र आले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी भाजप शिवसेना एकच अशा घोषणा देऊन एकतेचं दर्शन घडवलं. मात्र हे चित्र फसवं आहे. भाजपचे नेते ganesh naik यांनी या एकतेच्या संदेशाकडे दुर्लक्ष करून ठाण्यामध्ये जनता दरबार सुरूच ठेवले आहेत. ठाण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेल्या राम गणेश गडकरी सभागृहामध्ये जनता दरबार भरून नाईक यांनी शिंदेंची कोंडी करत असल्याची चर्चा रंगली. हे जनता दरबार नाईक यांच्या निवडणूक तयारीचा भाग आहे, ज्यामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवतात आणि अधिकाऱ्यांना सूचना देतात. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता पसरली आहे. शिंदेंचे खासदार नरेश म्हस्के यांनी नाईक यांच्यावर साठी बुद्धी नाठी अशी टीका केली. तर शिंदेना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली पण ती टिकवता यायला हवी असं म्हणत ganesh naik यांनी उत्तर दिलं. thane हा eknath shinde यांचा बालेकिल्ला, मात्र याच बालेकिल्ल्यामध्ये ganesh naik जनता दरबार घेतात आणि त्यामुळं महायुतीची सत्ता असून देखील भाजपकडून शिंदेंची कोंडी होत असल्याचं बोललं जात आहे. भाजपकडून शिंदेंची कोंडी होण्यामागची मुख्य कारणं काय आहेत ती देखील आपण पाहूयात. thane आणि नवी मुंबई महापालिका निवडणुका ही त्याची महत्वाची कारणं आहेत. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये भाजपाला आपलं वर्चस्व निर्माण करायचं आहे. शिंदेंच्या शिवसेनेला दुय्यम भूमिकेमध्ये ठेवून भाजपा अधिक जागा मिळवण्याच्या प्रयत्नात आहे, तर ganesh naik हे या कोंडीचे मुख्य सूत्रधार असल्याची चर्चा आहे. ते शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार घेऊन प्रभाव वाढवू लागले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेतील नेते आणि कार्यकर्ते सध्या नाराज असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे ganesh naik यांना पुढे करण्यामागे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपा केंद्रीय नेतृत्वाचा हात असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. चौदा गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्याच्या शिंदेंच्या निर्णयाला ganesh naik यांनी विरोध केला. नाईक ठाण्यामध्ये केवळ कमळच असा नारा देत आहेत, त्यामुळे शिंदेंसमोर मोठं आव्हान सध्या निर्माण झालंय. ganesh naik आणि eknath shinde यांच्यामध्ये जुने वाद आहेत. दोघेही thane नवी मुंबईच्या राजकारणातले प्रमुख नेते म्हणून आजही संबोधले जातात.
नाईक पूर्वी शिवसेनेमध्ये होते, मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपामध्ये गेले आणि त्यानंतर वाद पेटला तो शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदावरून. eknath shinde यांना गेल्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली होती, पण मिळवलेलं टिकवता यायला हवं असा सनसनीत टोला नाईक यांनी हाणला आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं नाईक यांच्यावर आगपाखड केली. नाईक आणि शिंदे हा वाद अजून चव्हाट्यावरती आलेला आहे. ganesh naik आणि eknath shinde हा वाद व्यक्तिगत आणि राजकीय आहे. नाईक यांना ठाण्यामध्ये वर्चस्व हवं तर शिंदेना शिवसेना अधिक मजबूत करायची आहे. मात्र हा वाद मनपा निवडणुकांमध्ये महायुतीला महागात पडू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि या वादळामुळं thane आणि नवी मुंबई मतांचं विभाजन होऊन विरोधकांना फायदा होऊ शकतो, तर दुसरीकडे शिंदेंची शिवसेना स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याची शक्यता नाही. त्यामुळे शिंदे जागा वाटपासंदर्भात फडणवीस यांच्याजवळ वाटाघाटी किंवा संघर्ष करतील अशी देखील चिन्ह आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही दिवसांपूर्वी मनपा निवडणुका एकत्र लढवू असं म्हटलं तरी शिंदेंची होत असलेली कोंडी उघडपणे दिसतीये. त्यामध्येच मुंबई मनपामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना एकीकडे उधाण आलंय. ते एकत्र आल्यास शिंदेंच्या शिवसेनेला फटका बसू शकतो आणि त्यामुळे ह्या सर्व राजकीय बेरीज आणि वजाबाकींचा विचार केला तर प्रत्येक ठिकाणी भाजप वरचढ ठरते. एकूणच मनपा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात जाऊन एकतेचा संदेश दिला तरी वनमंत्री ganesh naik यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिंदे आणि नाईक यांच्यातील कलगीतुरा आणि शिंदेंची कोंडी हे राजकीय पातळीवरती चर्चेचे विषय ठरलेले आहेत. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा Prahaar Newsline.